तसंच यावर्षी घेतलं. गणपती दर्शनाला आलो आणि दर्शन घेतलं आणि आता निघालेलो आहे.
साहेब, तुम्ही दर्शन तर मागच्या वर्षी पण घेतलं होतं, परंतु काही लोक या वर्षी सुद्धा आलेली होती.
यावर्षी आले, यावर्षी काही नवे
ऐका ऐका, अरे अरे हा, आम्ही तर रेग्युलर येतो,
नेतेही आले.
हा.
येस.
बरोबर ना? आम्ही तर अनेक वर्षापासून येतो, पण यावर्षी काही लोक नवीन पाहिले, नवीन लोक पाहिले, आनंद झाला.
साहेब,
बरं आहे, चांगलं आहे.
साहेब, उद्धव ठाकरे
बाप्पा
साहेब, काही राजकीय
येऊन 20 वर्षानंतर,
कोणाला पावणार? बाप्पा
काय
20-22 वर्षानंतर.
बाप्पा कोणाला? हा.
मागणं तुम्ही साकडं घातलं राज ठाकरेंच्या बाप्पांना?
तुम्ही साकडं काय घातलं राज ठाकरेंच्या गणपतीला?
बघा, बाप्पाला साकडं घालण्याची आवश्यकता लागत नाही, त्याला सगळं माहीत आहे. मी एवढंच नेहमी सांगतो, या महाराष्ट्रावरची सगळी विघ्न दूर कर. आणि नेहमी सांगतो, आपला बळीराजा म्हणजे अन्नदाता शेतकरी, याला सुखी ठेव. चांगला पाऊस तर पडतोच आहे, चांगलं पीक येऊ दे, उदंड पीक येऊ दे आणि त्याची उन्नती आणि प्रगती होऊ दे. आणि लाडक्या बहिणी पण आमच्या सगळ्या, लाडके भाऊ, लाडके सिनियर ज्येष्ठ आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला सुख, समाधान, आनंद त्यांच्या जीवनामध्ये
अरे लोड आ रहा है, लोड आ रहा है.
ए थांब रे.
चांगले दिवस येऊ दे, हे बाप्पाला सांगितलं. आणि जे कोणी दुःखी असतील त्यांना सुखी कर,
साहेब, पण असं आहे की साहेब, राज ठाकरेंकडून तुम्हाला नेहमी आमंत्रण असतं, मग
साहेब, साहेब, एक थेट थेट
हो
गणपती असेल किंवा स्नेहभोजन असेल, तुम्ही यंदा काही त्यांना बोलवलं आहात का स्नेहभोजनासाठी? तुम्ही काही आमंत्रण दिलं आहात का?
आगामी काळात महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तर हे बंध आहेत तुमचे, ते काही वेगळ्या राजकीय
हा हा हा. अशा
अरे बाबा,
पद्धतीने दिसतील का?
भेटीगाठींमधूनच अशा भेट. हा, नाही
याचा काही राजकीय अर्थ काढू नका. आणि बघा, सगळंच सांगायचं असतं का तुम्हाला? राजकीय बात राज थोडा तो आहे ना, तो राज.
नाही, पण तुम्ही काही स्नेहभोजनाचं आमंत्रण दिलं आहेत का?
साहेब जरांगे,
स्नेह आमचा आहे आणि स्नेह असल्यामुळे भोजनही होईल. स्नेह भोजन होईल.
साहेब, साहेब, उद्धव ठाकरे तब्बल 22 वर्षानंतर
साहेब जरांगे पाटील मुंबईत येत आहेत उद्या मोठ्या प्रमाणात.
हा हा हा.
आले, तर या भेटीकडे कसं बघायचं राजकीय दृष्ट्या?
बघा, मी सांगितलं ना, आम्ही तर येतच होतो.
हो.
तुम्ही रेग्युलर आहात.
आता काही लोक नवीन यायला लागले, चांगलं आहे. तर गणपती बाप्पांनी सगळ्यांना सुबुद्धी देऊ दे.
नाही पण साहेब,
आणि काय बाकी काय भेटीकडे काय बघायचं,
पण त्यांच्यातल्या भेटीगाठी अलीकडे वाढता आहेत.
या भेट
तिसरी वेळ आहे की ज्यात ते आले.
चांगलं आहे ना, चांगलं आहे, चांगलं आहे.
साहेब, पण
म्हणजे अदखलपात्र लोक दखल घ्यायला लागले, चांगली गोष्ट आहे.
येस.
साहेब,
साहेब, मागे काही हेतू
साहेब,
जरा
पुरस्कृत
हेतू वाटतोय तुम्हाला या भेटीमध्ये 22
कशामध्ये?
या भेटी?
अरे बाबा ऐका, कुठलंही कुटुंब, कुटुंबीय परिवार एकत्र येत असेल तर चांगली गोष्ट आहे, त्याचा आनंद सगळ्यांना व्हायला पाहिजे आणि त्यामुळे आम्ही त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो,
वर्षानंतरच्या?
नाही, पण
साहेब
सगळ्यांना शुभेच्छा देतो.
पण फडणवीस असं म्हणाले की दोन्ही भावांना सुबुद्धी दिलेली आहे आणि ती सुबुद्धी कायम राहो, ते एकत्र कायम राहोत.
जरांगे पाटील म्हणतात.
ते बंध कायम राहो.
हां.
नाही नाही, मी तेच म्हणालो, गणपती बाप्पाने सगळ्यांना सुबुद्धी द्यावी, सद्बुद्धी द्यावी आणि त्याच्यातच सगळ्यांचं कल्याण आहे.
सर, गणेश उत्सवानिमित्त नवीन श्री गणेश होतोय कुठल्या नातेसंबंध किंवा समीकरणाचा?
बघा, मी तुम्हाला सांगतो की कुटुंबीय आणि परिवार कुठलाही एकत्र येत असेल तर चांगली बाब आहे आणि म्हणून गणरायाने सगळ्यांना सद्बुद्धी सुबुद्धी देवो असं त्यात महाराष्ट्रात मध्ये ही आपली संस्कृती आहे, आपलं परंपरा आहे.
साहेब, मगाशी तुम्ही बोलता बोलता बोलला साहेब, मगाशी बोलताना बोललात की ये राज की बात है, तर ही राज की बात काय आहे नेमकी?
धन्यवाद, thank you. अरे बाबा, राजसाहेबांकडे आलो ना मी, असं काय करता?
राज ठाकरेंची भेट.
अच्छा, ओके, येस येस.